हेच ते ग्राउंड आहे मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता की सध्या टेंटचं काम वगैरे चालू आहे. हे येत्या 8 दिवसापासून काम सुरू आहे. आता हे पूर्णतः काम आज, उद्या आणि परवा म्हणजे 10 तारखेपर्यंत कंप्लीट होईल. त्याच्यानंतर इथे भारतातील जे काही कृषी कंपनी आहे ती 7000हून अधिक ज्या कंपन्या आहेत तिथे इथे येतील आणि त्यांचं सादरीकरण करतील. या साईडला पाठीमागचा जो एरिया तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, इथे पण पूर्ण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे जे काही वस्तू आहेत तिथे इथे असतील. आणि त्यानंतर मित्रांनो, हे पाठीमागचं तुम्ही इकडे पण बघू शकता, इकडे पण खाली स्टॉल दिलेले आहे ती, जसं की छत्रपती संभाजी महाराजांचं जो स्टॅच्यू आहे त्याच्या बाजूलाच पण काही कंपन्या त्यांचं सादरीकरण करतील. हे तुम्ही बघू शकता की आतमध्ये अजून काम वगैरे चालू आहे. थोडं आतमधलं तुम्हाला एक रिव्ह्यू दाखवतो की सध्या कशा प्रकारे काम करत आहे ती. AC event वगैरे सध्या अजूनपर्यंत काही लावलेलं नाही आहे, पण उद्या नक्कीच ह्या गोष्टी सर्व काही आहे ती ह्या असतील यामध्ये. हे बघू शकता की मित्रांनो, सध्या काम सुरू वगैरे आहे. यामध्ये फर्निचरचं काम वगैरे चाललेलं आहे आणि काही कंपन्यांच्या मशिनरी वगैरे आहेत त्या पण तुम्ही इथे बघू शकता. सध्या तर अजून काम सुरू आहे. आतमधला एक छोटासा किसान प्लास्टिक थोडासा रिव्ह्यू वगैरे दाखवतो. अजून फर्निचरचं वगैरे काम सुरू आहे. मित्रांनो, बघण्यासारखं खूप आहे, पण आतमध्ये आपण जाऊ शकत नाही आहे, कारण का खूप मोठा एरिया आहे. फक्त सध्या तयार चालू आहे. मी तुम्हाला त्याचाच एक व्हिडिओ बनवतो आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे. आणि जे कोणी हे व्हिडिओ बघत असतील, हे 10 डिसेंबर ते 15 तारखेपर्यंत, 15 डिसेंबरपर्यंत हे एक्झिबिशन सुरू आहे. 10 तारखेला जे तिकीट आहे ते फक्त 100 रुपये आहे. त्याच्यानंतरचं जे तिकीट आहे दुसऱ्या दिवसापासून हे 250 रुपये आहे. त्यासाठी कारण का पहिल्या दिवशी इतके सारे म्हणजे ॲग्रिकल्चरचे ज्या कंपन्या आहेत ती यांचं सादरीकरण व्यवस्थित होत नाही, त्यासाठी कमी तिकीट असतं फर्स्ट डेला. त्यानंतर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी हे 250-300 रुपये तिकीट आहे.